Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला श्री गणेशाची आराधना करणे आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने मनुष्याला शुभ फळ प्राप्त होतं. यासोबतच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व वाईट गोष्टी दूर होतात आणि सर्व बाधा नष्ट होतात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ दिला जातो, चंद्राची पूजा केली जाते आणि संध्याकाळी चंद्रोदय जो आहे तो सात वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. नारद पुराणानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये पूजा केल्याने नकारात्मक प्रभाव दूर होतात. एवढंच नाही तर पूजेने घरात सुख शांती येते, घरातील सर्व अडचणी दूर होतात, भक्तांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त सकाळीच इथे एक आपल्याला दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण आपल्या सर्व मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलाची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नानही करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्री गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे.
आणि त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हे करू शकतात. अभिषेक करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण केलं तरीही चालणार आहे. आता हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं आहे. दुर्वाची जुडी आपल्याला अर्पण करायची आहे. दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ती दुर्वाची जुडी जी आहे ती अर्पण करायची आहे. तसेच गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर तो दाखवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. त्याचबरोबर आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या मुलांच्या हाताने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वाची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षमचं तसंच गणपती बाप्पांचं नामस्मरण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. कमीत कमी एकदा तरी त्यांच्याकडनं ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप हा करून घ्यायचा आहे. ह्या सेवा आपल्या मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर हो मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत जे आहे ते सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे, म्हणजे तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आतपर्यंतच हा उपाय जो आहे तो करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा जो आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती टाकायच्या आहेत, म्हणजे चार दिशेला चार लांब वाती आपल्याला टाकायच्या आहेत. दोन वातीची एक वात करायची आहे आणि अशी हे आपल्याला चार लांब वाती ज्या आहेत त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करत आहेत, म्हणून आपल्याला आवर्जून ह्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर जे पण देवपूजेमध्ये तुम्ही तेल वापरता ते घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आणि ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत.
आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला तीन लवंगा टाकायच्या, तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपल्या कुटुंबाचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. आपल्या घरावर येणारं चौबाजूने जे संकट आहेत, दोष आहेत, विघ्न आहेत, त्यापासून आपले साक्षात गणपती बाप्पा संरक्षण हे करत असतात. ह्या दिव्यामध्ये जे आपण लवंगा टाकल्या त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, कारण लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तसेच ह्या दिव्यामध्ये जे काळे तीळ टाकलेत त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आता हा जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर लावलेला आहे त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं आहे, जेणेकरून हा दिवा जो आहे कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे दुःख, संकट, विघ्न, दोष ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच तीन लवंगा आणि थोडेसे काळे तीळ हे आपल्या एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्यानंतर ह्याचा जो धूर आहे तो घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, अलक्ष्मी ते घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच जो कणकेचा दिवा आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक तो दिवा खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.